आमदार आशुतोष काळे यांच्या मध्यस्थीने कोपरगावातील एकलव्य संघटनेचे साखळी उपोषण स्थगित. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरामध्ये एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने आदिवासी आरक्षणामध्ये इतर जातींचा समावेश करू नये, त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक प्रश्नांसाठी कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयासमोर एकलव्य संघटनेच्या वतीने साखळी उपोषण गेल्या 4 दिवसापासून सुरू होते. पाऊस देखील मोठ्या प्रमाणात चालू होता. या पावसात आदिवासी बांधवांनी उपोषण सुरूच ठेवले होते. याची तात्काळ दखल घेऊन आमदार आशुतोषदादा काळे यांनी या उपोषणास भेट दिली. भेटीदरम्यान विविध प्रश्नावर चर्चा केली आणि सदरच्या विविध प्रश्नांची दखल घेऊन सोडविण्याचे आश्वासन दिले. महसूल विभाग, पंचायत समिती आणि नगरपालिकेचे अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. संबंधित विभागाकडील विविध मागण्यांची समस्या सोडवण्याचे आश्वासन या विभागातील अधिकाऱ्यांनी दिले. तसेच लेखी सुद्धा उपोषणकर्त्यांना देण्यात आले आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या मध्यस्थीने सदरचे उपोषण स्थगित करण्यात येत आहे, असे एकलव्य संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. या प्रसंगी एकलव्य संघटनेचे तालुका अध्यक्ष उत्तम पवार, किरण ठाकरे, निलेश ठाकरे, तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब मोरे, तालुका उपाध्यक्ष अर्जुन सोनवणे, संवत्सर गट प्रमुख विनोद माळी, सुभाष पवार, दिलीप पवार, अनिल सोनवणे, नाना पवार, अमित आगलावे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक मंदार पहाडे, कृष्णा आढाव, माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, सोमनाथ आढाव, आकाश डागा, दिनेश कांबळे, माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे, सुनील शिलेदार आदी कार्यकर्ते, आदिवासी समाजाचे नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आदिवासी समाजाच्या जे बंधू भगिनींच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण या ठिकाणी होते. त्यांच्या विविध मागण्या त्यांनी मला या ठिकाणी सांगितल्या. तर प्रामुख्याने त्यांचं जे काही शेड्यूल ट्राईबमध्ये त्यांना आरक्षण मिळालेलं आहे, त्याच्यामध्ये इतर समाजाची मागणी आहे, आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये आरक्षण मिळावं, याच्या विरोधात हे उपोषण आहे. तसेच आदिवासी बांधवांच्या ज्या अनेक समस्या आहेत, प्रामुख्याने त्याच्यामध्ये जातीचा दाखला मिळणे, दुसरं घरकुल मिळणे, तिसरं ज्या काही जमिनीवर ते राहतात ती जमीन त्यांच्या नावावर करणे किंवा राहण्यासाठी जमीन उपलब्ध करणे, किंवा ज्या काही आदिवासी बांधवांच्या वस्त्या आहेत तिथे वीज पुरवठा मिळणे किंवा रस्ता असेल, गटारी असेल, ज्या काही नागरी भागामध्ये सुविधा मिळतात तशा त्यांच्याही भागामध्ये सुविधा मिळणे. तसेच ज्या सर्वात महत्त्वाचा विषय जो मी देखील मांडला आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी देखील तो मान्य केला. आद्यपुरुष एकलव्य यांचं एक स्मारक आपल्या तालुक्यामध्ये झालं पाहिजे, यासाठी ते निधी उपलब्ध करून देणार आहे. स्मारकाची त्यांची मागणी आहे. तर या सर्व विविध मागण्यांसाठी त्यांचं उपोषण चालू आहे. याच्यावर माझं काम निश्चितपणाने चालू आहे. मी ठक्कर बाप्पा योजनेतून 8 कोटी 81 लाख एवढा निधी मी मंजूर करून आणलेला आहे. तो त्या त्या गावामधल्या आदिवासी बहुल वस्तीमध्ये त्या ठिकाणी खर्च होणार आहे. त्याच्या माध्यमातूनही काही कामं होणार आहे. परंतु जे काही व्यक्तिगत कामं आहेत त्यासाठी पण माझे प्रयत्न चालू आहेत. या सर्वांचा पाठिंबा, आशीर्वाद मिळाला म्हणून मी या 5 वर्षामध्ये काम करू शकलो. परंतु पुढच्याही काळामध्ये अजून भरपूर कामं करणं अपेक्षित आहे. याच्यासाठी माझा पाठपुरावा निश्चितपणाने चालू राहील, एवढा शब्द त्या सर्वांच्या साक्षीने त्यांना देतो. त्यांचं निवेदन शासनाकडे मी एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी पाठवणार आहे आणि यांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये तिथे सविस्तर मांडेल, एवढा शब्द देतो. धन्यवाद.
गेल्या 24 सप्टेंबरपासून कोपरगाव तालुक्यातील विविध प्रश्न आणि राज्याचा सगळ्यात आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न की आदिवासींमध्ये इतर कोणत्याही जाती जमातीचा समावेश करू नये, या मागण्यांसाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो होतो. साखळी उपोषण होतं. दररोज एक गाव याप्रमाणे तालुक्यातील सर्व गावातील आदिवासी ह्या उपोषणाला बसत होते. तर ह्या उपोषणाच्या अनुषंगाने विविध सामाजिक संघटनांनी आणि स्थानिक जे अधिकारी जे आहेत त्यांनी देखील खूप प्रतिसाद सकारात्मक पहिल्या दिवसापासून दिलेला होता. आज तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळेसाहेब यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आमच्या ज्या स्थानिक पातळीवरच्या 20-22 मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा केली आणि अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना या ठिकाणाहून आदेश देण्यात आले आणि जवळजवळ स्थानिक पातळीवरच्या सगळ्या मागण्यांचा फॉलोअप घेऊन त्या पूर्ण करण्याचं त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर आदिवासींमध्ये इतर कोणत्याही समाजाचा समावेश होऊ देणार नाही आणि आदिवासींना आवश्यक असलेला बजेट कायदा विधानसभेमध्ये मंजूर करण्यासाठी प्रयत्न करूया. जवळजवळ सर्वच मागण्यांना त्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि सकारात्मक भूमिकेतून आमच्याशी चर्चा केली. त्यामुळं आम्हाला अशी अपेक्षा आहे की आमच्या ह्या सगळ्याच मागण्या येत्या काळामध्ये बाय प्रोसेस पूर्ण होतील. तर हे आमदार साहेबांच्या मध्यस्थीने आज हे आजचं उपोषण आम्ही स्थगित करत आहोत. जर मागण्या जर पूर्ण झाल्या तर नक्कीच आमचा सगळा आदिवासी समाज आमदार साहेबांचा ऋणी राहील. अन्यथा पुन्हा आम्ही जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पूर्ववत आम्ही आमचं हे साखळी उपोषण सुरू करू. धन्यवाद.
आज या ठिकाणी एकलव्य संघटनेच्या वतीने 23 तारखेपासून या ठिकाणी उपोषण चालू होतं. आज जो उपोषणाचा चौथा पाचवा दिवस या ठिकाणी होता. एकलव्य संघटनेच्या वतीने एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब, त्याचबरोबर महासचिव किरणजी ठाकरे सर यांच्या माध्यमातून उपोषण, साखळी उपोषण या ठिकाणी कोपरगाव तालुक्यात या ठिकाणी चालू होतं. तर आमच्या प्रमुख मागण्या ह्या होत्या का आदिवासीमध्ये घुसखोरी करणारे जे कोणी असतील त्यांच्या विरोधात या ठिकाणी उपोषण चालू होतं. का आदिवासीमध्ये कोणत्याही समाजाला आरक्षण देऊ नये ही सगळ्यात प्रथम मागणी होती. त्याचबरोबर या ठिकाणी आदिवासींचं आराध्य दैवत भगवान एकलव्य यांचं स्मारक कोपरगाव तालुक्यामध्ये थाटामाटात उभं राहावं या मागणीसाठी हे उपोषण या ठिकाणी घेण्यात आलं होतं. त्याचबरोबर आदिवासी समाजाचे मुलं हे 40-40 किलोमीटर कोपरगावमध्ये या ठिकाणी कॉलेजसाठी येतात. तर या ठिकाणी आदिवासींच्या मुलांसाठी भव्य असं वसतिगृह व्हावं ही प्रमुख मागणी कोपरगाव आदिवासींच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आली. त्याचबरोबर आमचे जे आदिवासी बांधव आहेत हे परंपरागत गेल्या 70-80 वर्षापासून पूर्वजांपासून त्या ठिकाणी राहतात, तरी त्या ठिकाणी राहत असलेल्या जागा त्यांच्या नावी नाही आहेत. ती प्रमुख मागणी आम्ही घेऊन या ठिकाणी बसलो होतो का प्रमुख आमचे ज्या ठिकाणी आदिवासी राहतात ते घरकुल किंवा त्यांची जागा नियमित करण्यात यावी या मागणीसाठी उपोषण होतं. त्याचबरोबर या ठिकाणी गायरान जमिनी असतील, गाळपेरे असतील, वनविभागाच्या जमिनी काढलेल्या असतील, इरिगेशन जागा असतील, या ज्या ठिकाणी आमच्या आदिवासींनी अतिक्रमण केली त्या त्यांच्या नावी करण्यात यावे या मागण्या होत्या. त्याचबरोबर इंदिरानगरमधले आमच्या मीनाताई आहेत, ते वर्षभरापूर्वी त्यांचे मिस्टर त्या ठिकाणी एक्सपायर झाले आणि नगरपालिके आपल्या पालिकेमध्ये तिला कामाला घेतलं. त्यावेळेस जे गोसावी साहेब CO Gosavi होते त्यांनी शब्द दिला होता की त्यांना आम्ही परमनंट करू. आज त्यांना वर्ष पूर्ण झालेलं आहे तरी त्या ठिकाणी त्यांना परमनंट ऑर्डर दिलेली नाही आहे. म्हणून तो एक विषय या ठिकाणी घेण्यात आला. शबरी आवास योजना असतील, ठक्करबापा योजना, धारणगाव सारख्या ठिकाणी गेल्या 5-6 वर्षापासून त्या ठिकाणी आदिवासी समाज हा ग्रामपंचायतला सतत लेटर देत असतो, निवेदन देतो का त्या ठिकाणी आदिवासींच्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्या त्यांना लागू कराव्यात, म्हणून त्या ठिकाणी तो एक मुद्दा होता. आणि अशा संपूर्ण मुद्दे आज वेगवेगळ्या, त्याचबरोबर ठक्करबाप्पा योजनेतील आलेला तालुक्यात जो पैसा आहे तो लवकरात लवकर प्रत्येक गावामध्ये वर्ग करावा, त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ आदिवासींना मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी आज या ठिकाणी साखळी उपोषण चालू होतं. आणि आज प्रमुख पाहुणे म्हणून एकलव्य संघटनेचे महासचिव ठाकरे सर या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर आजच्या उपोषणस्थळी जे तालुक्याचे आमदार आहेत आशुतोष दादा काळे, त्यांनी या ठिकाणी येऊन त्याचबरोबर तहसीलदार सातपुते मॅडम, त्याचबरोबर BDOच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी आम्हाला लेखी आश्वासन देण्याचं त्यांनी कबूल केल्यानंतर आजचं हे उपोषण गेल्या 23 तारखेहून चालू असताना आदिवासी समाजही भरपूर या ठिकाणी उपस्थित होता. मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो, एकलव्य संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. ज्या ज्या सर्व समाजाच्या सर्व गावांनी या ठिकाणी पाठिंबा दिला त्यांचं मी तालुका कमिटीच्या वतीने एकलव्य संघटना असेल, टायगर फोर्स असेल, युवा कमिटी असेल, विद्यार्थी कमिटी असेल, या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो का त्यांनी या साखळी उपोषणासाठी जी मदत त्यांनी सर्वांनी केली आणि 24 तास या ठिकाणी राहिलेत. आज पाणी असन, पाण्यामध्ये आज सर्व समाज या ठिकाणी बसला होता आणि आमदारांनी आम्हाला शब्द दिला आहे का लवकरात लवकर या ठिकाणी एकलव्य भगवानांचा पुतळा आम्ही थाटामाटात उभा करू आणि आजचं उपोषण आम्ही या ठिकाणी थांबवतोय. जय एकलव्य, जय भीम, जय शिवराय.